नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून Mahavitranमध्ये जे दोन हजार चोवीसमध्ये मेगा भरती सुरू आहे त्या भरती संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी बातमी बघणार आहोत. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Mahavitranमध्ये दोन हजार चोवीसमध्ये लिपिक, विद्युत सहाय्यक आणि अभियंता पदांसाठी ज्या जागा निघाल्या होत्या आणि त्यासाठी जे विद्यार्थी मित्र अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब आहे, कारण फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे, तसेच आपल्याला अभ्यास करण्यासाठी पण वेळ भेटत आहे. जे विद्यार्थी मित्र फॉर्म भरण्यापासून वंचित राहिले होते त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बाब आहे. Mahavitran जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक सात दोन हजार तेवीस व जाहिरात क्रमांक आठ दोन हजार तेवीस करिताचे प्रसिद्धीपत्रक. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आली होती. अनुक्रमांक जाहिरात क्रमांक एक पाच दोन हजार तेवीस कनिष्ठ सहाय्यक लेखापाल, अनुक्रमांक दोन सहा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक, अनुक्रमांक तीन सात दोन हजार तेवीस पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य आणि अनुक्रमांक चार जाहिरात क्रमांक आठ दोन हजार तेवीस पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याकरता web link U R L link कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस अशी होती व त्यानंतर एकोणीस चार दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि बहुतांश उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली. सबब उक्त पदाकरता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याकरिता वेबलिंक, रिक्त पदे, शैक्षणिक अर्हता, अटी व शर्ती सविस्तर जाहिरात कंपनीच्या संकेतस्थळावर W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करावेत. धन्यवाद.